नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूबच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आलोय आज मटण भाकरी खाण्यासाठी हॉटेल प्रिन्सला, जे आहे पुणे सोलापूर रोडवरती मित्रांनो, पांगारकर वस्ती या ठिकाणी आहे. पुढे ॲड्रेस तुम्हाला पूर्ण दाखवतो नक्की कुठं आहे काय आहे. आणि यांच्याकडे अख्ख्या बकऱ्याचा बेत तर मित्रांनो यांनी चालू केलेला आहे. आणि हॉटेल पण मित्रांनो नव्यानेच चालू झालेलं आहे. पंधरा दिवस झालेत हॉटेल खोलून. आणि आखाडाचं यांचं स्पेशल चिकन थाळी आणि मटन थाळी, म्हणजे अख्ख्या बकऱ्याचा बेत, अख्खं बकरं शिजवतात. यांना जवळजवळ रोजची एक ते दोन बकरी लागतातच मित्रांनो, वार असन खायचा त्या दिवशी. चला आपण थाळी कितीला आहे, काय काय येतं त्यात आणि ते चला पूर्ण दाखवतो तुम्हाला पुढे. पुणे सोलापूर हायवे, पुण्याहून सोला सोलापूरच्या दिशेने जाताना पांगारकर वस्ती आहे, त्याच ठिकाणी आहे प्रिन्स मटण खानावळ, नव्याने चालू झालेली. इथं नंबर, कॉन्टॅक्ट नंबर पण दिलाय. तर मित्रांनो, यांच्याकडे अख्खं बकरं शिजवलं. आज त्यांनी अख्खं एक बकरं शिजवलं होतं, त्याचा रस्सा संपत आलेला आहे. चुलीवरचा बघू शकता, चुलीवरती रस्सा बनवला होता. तर मित्रांनो, यांच्याकडे चुलीवरची गरमागरम भाकरी पण भेटते. बाजरीची भाकर असते ना मावशी फक्त?
हा, बाजरी.
तर मित्रांनो, थाळ्या लावल्या आहेत, एकदम गरमागरम मटण थाळ्या आहेत मित्रांनो. आणि गरमागरम तुम्हाला भाकरी गरमागरमच मिळणार थाळीसोबत. थाळ्या लावायचं काम चालू आहे, पाहू शकता तुम्ही. एकदा या मित्रांनो मित्रांनो जबरदस्त क्वालिटी, टेस्ट, शेठजी स्वतः सगळं बनवत आहेत.
नमस्कार.
मित्रांनो, हे आहेत हॉटेलचे ओनर आहेत मित्रांनो. आणि आपलं सेठ हॉटेल किती वर्षापासून चालू झाले?
आपल्या हॉटेलला एकंदरीत आता हे माझं तेरा वर्ष कंप्लीट झाली, हे चौदावं वर्ष आहे. तर चौदा वर्ष जो आपण व्यवसाय केलेला आहे, चौदा वर्षामध्ये पदार्पण करत असताना नायगाव पेठ या ठिकाणी प्रिन्स हॉटेल हे प्रख्यात होतं. त्याच्यानंतरनं गुरुनानक पंजाबी म्हणून आपलं प्रख्यात आहे, मुख्तार फार्म हाऊस हे देखील प्रख्यात होतं. आणि
म्हणजे तुमच्या जवळजवळ दोन तीन हॉटेल आहेत मित्रांनो. यांचे दोन तीन हॉटेल आहेत, त्यांना एक्सपिरियन्स भरपूर आहे मित्रांनो हॉटेल लाईन मध्ये. एक नंबर.
फक्त विषय असा झाला होता की कधी इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, म्हणजे तुमचं सर्वच सोशल मीडियाचं माध्यम कधी वापरलं नव्हतं किंवा त्याचं मला जास्त काय कल्पना नव्हती.
हा हा
परंतु आता सोशल मीडियाच्या द्वारे व्यवसाय कसा करायचा हे नवतरुणांच्या लक्षात येते, म्हणून मग थोडंसं मी पण मीडियाचा वापर करत आता चालू केलंय आणि एक हॉटेल आपण नायगाव पेठचं ते इथं घेऊन आलेलो आहे.
हो
पुणे सोलापूर रोड, पांगारकर वस्ती, उरळी कांचन आणि यवतच्या बरोबर मधोमध आहे हे हॉटेल. तर तुम्ही इथल्या हॉटेलला जर आलेत कधी तर तुम्हाला निश्चितपणे आपल्या हॉटेलचं नावच असं आहे की प्रिन्स मटण खानावळ, घरगुती चुलीवरचे मटण आणि भाकरी. त्याचबरोबर व्हेज व्हेजमध्ये जेवढ्या प्रकारच्या भाज्या दिल्या जातात ते सुद्धा स्वतंत्र किचनमध्येच दिलं जातं. एकदम सुशोभित असं आणि स्वादिष्ट जेवण, रुचकर भोजन या ठिकाणी मिळतं आपल्याकडे
आपल्याकडे बकरी कापले जातात ना?
पूर्णपणे. ज्या दिवशी मंगळवार असेल, शुक्रवार असेल, बुधवार असेल, त्याच्यानंतर तुमचा रविवार असेल, या दिवशी पूर्णपणे आपल्याला ज्या दिवसामध्ये जेवढी बकरी, आता कालच बघा तुम्ही, शुक्रवार होता, काल टोटल चार बकरी झाली माझी.
हा, चार बकरी.
हो, चार बकरी म्हणजे पंधराच दिवस झालं मी या ठिकाणी नवीन जागेत हॉटेल चालू केलेलं. एक तारखेला ओपनिंग केले, आज मला वाटतं काहीतरी एकोणीस वीस तारीख असेल.
हो,
आणि वीस दिवसामध्ये मला इथं रोजची दोन तीन चार बकरी अशी लागतायत. हे सगळं माझ्या प्रेक्षक आणि माझ्या खवय्यांचं ऋण व्यक्त करतो मी.
तुम्हाला नाही, तुमचा अनुभव आहे ना तो तेवढा तुमचा, तो तुम्हाला माहिती आहे तेरा चौदा वर्षापासून तो आपल्या हॉटेल लाईनच्या व्यवसायामध्ये.
आता निश्चितपणे आता तुमच्या समोर लाईव्ह उदाहरण आहे आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपले कस्टमर जेवण करतायत, त्यांच्याकडून जाणून घ्या की आपल्या हॉटेल प्रिन्सची क्वालिटी काय आहे, क्वांटिटी काय आहे.
शेठजी, क्वालिटी कशी आहे शेठ?
निश्चितपणे क्वालिटी काय आहे आपली?
हॉटेल प्रिन्सला मी पहिल्यांदाच आलेलो आहे, पण क्वांटिटी आणि क्वालिटी अतिशय भारी वाटली. क्वांटिटी काही कमी नाही, हे समोर तुम्ही बघू शकता.
मित्रांनो, जवळजवळ ह्याच्यामध्ये पाच सहा पाच सहा पीस आले जवळजवळ आठ.
आठ
आठ ते दहा पीस आहे. एवढी क्वांटिटी अडीचशे रुपये म्हणजे म्हणजे काहीच नाही.
मित्रांनो, अडीचशे रुपयाची मटण थाळी आहे ना शेठ?
हो,
हो, अडीचशे रुपयाची मटण थाळी. रश्श्याची चव कशी आहे?
आळणी रस्सा एकदम असा क्वालिटी लागला. अं, तिखट रस्सा पण चांगला आहे, एकदम क्वालिटी आहे सगळं.
तर म्हणूनच म्हणतो मित्रांनो मी, ज्याला मारायचा रश्श्यावरती बुरका त्याला यावं लागतंय बर का. कुठं? पुणे सोलापूर रोड, फक्त आणि फक्त प्रिन्स हॉटेल. आणि तुम्ही या जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी, आखाड पार्टी साजरी करण्यासाठी, व्हेज असेल व्हेज, नॉन व्हेज असेल नॉन व्हेज, यासाठी यावं लागतंय बर का मंडळी. दादा, आपण कुठून आलायत?
देव रोड.
देव रोडवरून आलायत. कसं वाटतंय जेवण?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
क्वालिटी, क्वांटिटी, रश्श्याची चव, आळणी सूप वगैरे? धन्यवाद दादा, असंच प्रेम असू द्या.
मित्रांनो, आपले आलेले आहे मटण थाळी आणि हे आहे चिकन थाळी. तर मित्रांनो, मटण थाळीमध्ये रस्सा, भाकरी आणि राईस मित्रांनो हे अनलिमिटेड राहील. ह्याची किंमत आहे फक्त आणि फक्त अडीचशे रुपये. दोनशे पन्नास रुपयामध्ये तुम्हाला पोटभर जेवण मिळेल मित्रांनो प्रिन्स मटण खानावळला मित्रांनो. आणि तुम्ही अळणीमध्ये पाहू शकता दोन पीस आलेत आणि रस्स्यामध्ये पण जवळजवळ पाच पाच पीस आलेत जवळजवळ मित्रांनो. त्याच्याकडे फ्राय बनवून देत नाही, कारण की हे हे अख्ख्या बकऱ्याचं जे रस्सा बनवतात हे पीस त्यामध्येच उकळले जातात. त्यामुळे मित्रांनो या रस्स्याला अजून क्वालिटी येते, टेस्ट येते. हे थाळी अनलिमिटेड आहे मित्रांनो. आणि त्याचप्रमाणे मित्रांनो ही आहे चिकन थाळी. या थाळीची किंमत आहे फक्त आणि फक्त एकशे साठ रुपये मित्रांनो. यामध्ये पण अळणीमध्ये दोन पीस आलेत आणि रस्स्यामध्ये जवळ पाच पीस आलेत मित्रांनो. ही थाळी पण अनलिमिटेड आहे, एकशे साठ रुपयात रस्सा भाकरी राईस अनलिमिटेड. त्याला आपण आता टेस्ट करूयात. आहा आहा स्वाद वा वा वा. मित्रांनो बकरं शिजवलं जातं अख्खं, त्याचा हा रस्सा आहे. रोज हळद आणि मीठ वापरून रस्सा नाही बनवला, जबरदस्त क्वालिटी आहे मित्रांनो. आता आपण हा रस्सा टेस्ट. मित्रांनो रस्सा भाकर खायची ना तर अशी चुरूनच खायची मस्त पैकी. आहा मित्रांनो रस्सा भाकरी राईस अनलिमिटेड आहे अडीचशे रुपयात. वाटतंय का नाही एकदम खानावळ पद्धतीचं जेवण. वा वा वा. मित्रांनो आखाड चालू आहे, मटण भाकरीचा बेत खाण्यासाठी या एकदा नक्की. पुणे सोलापूर हायवे यामध्ये असतात उरुळी आणि यवतच्या आसपास. मित्रांनो एकदा हे रस्सा भाकरी टेस्ट करायला नक्की या मित्रांनो, तुम्हाला आवडेल अशी टेस्ट आहे. मित्रांनो भाकरी अशी चुरली पाहिजे तेव्हा त्या मटण भाकरी खाल्ल्याचा फिलिंग येतो मस्तपैकी. असं टेकून टेकून खाल्ले ना तर मटण भाकरीला काय अर्थच नाही राहणार. खायची तर अशी चोरून खायची, मग म्हणायचं आखाड साजरा झाला मटण भाकरी. मित्रांनो रस्स्यामध्ये पीस शिजल शिजत ना, बारके बारके हाडकं पण रस्स्यामध्ये पण भाकरी चोरून खाल्ल्यात मित्रांनो. आता राईस खातो आणि व्हिडिओ मध्ये मित्रांनो एंड करतो. तर मित्रांनो तुम्हाला अं, गावरान बकऱ्याचा बेत मित्रांनो, तुम्हाला आखाड साजरा करायचा असेल तर मित्रांनो प्रिन्स एकदा हॉटेलला एकदा नक्की व्हिजिट द्या मित्रांनो. यांचे खासियत मित्रांनो हे की मटण जे शिजवतात आणि मटण फ्रायमध्ये देत नाही, तर डायरेक्ट रश्श्यामध्ये मटण मटण उकळलं जातं मित्रांनो, त्यामुळे याची टेस्ट अजून वाढलेली आहे. चला तर मित्रांनो, या मित्रांना व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती मित्रांनो कोणी नवीन असेल तर मित्रांनो एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. असेच तुमचे तुमच्यासाठी मित्रांनो अं, नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येत जाईल. तर आता हे संपवतो मस्त मटण भाकरीचा बेत. मस्त आहे मित्रांनो, ते या इथं या, तुम्हाला आवडेल अशी टेस्ट आहे मित्रांनो. चलो बाय बाय.